जलजीवन मिशन अभियानाअंतर्गत पाणी गुणवत्ता संनियंत्रण व सर्वेक्षण कार्यक्रमामध्ये गावातील प्रशिक्षित महिलांच्या माध्यमातून पाणी स्रोतांचे नमुने गोळा करून तपासणी करण्याच्या सूचना केंद्र शासनाकडून जिल्हा परिषदेला प्राप्त झाल्या आहेत. त्या अनुषंगाने अमरावती जिल्ह्यातील 480 ग्रामपंचायतीमध्ये एकाच दिवशी 7871 पाणी स्रोतांच्या नमुन्यांची तपासणी होणार आहे. जिल्हा परिषद अमरावतीच्या वतीने 2 दिवसीय अभियान राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने 21 मार्च रोजी पाणी स्रोतांच्या नमुन्यांची तपासणी करण्यात येऊन 22 मार्च रोजी प्राप्त तपासणीचे निष्कर्ष आल्यानंतर ग्रामपंचायतीद्वारा JJM WQMIS ॲपच्या माध्यमातून तपासणी नमुन्यांच्या नोंदी संकेतस्थळावर नोंदविण्यात येणार आहे. पाणी स्रोतांचे नमुने तपासणीसाठी गावातीलच 5 प्रशिक्षित महिलांची निवड करण्यात आली आहे. तसेच संकेतस्थळावर नोंद करण्यासाठी त्यांचे युजर ID व पासवर्ड सुद्धा तयार करण्यात आले असून त्यांना या विषयाचे प्रशिक्षण तालुका स्तरावर यापूर्वीच देण्यात आले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात एकत्रित पाणी स्रोतांच्या नमुन्यांची तपासणी करण्याची बहुधा ही पहिलीच वेळ आहे. याकरिता जिल्हा परिषद व पंचायत समिती स्तरावर नियोजन करण्यात आले असून अभियान यशस्वी करण्याचे निर्देश प्रशासनाद्वारा देण्यात आले आहेत. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.